छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी, जय शिवाजी. शककर्ते शिवराय, खंड 1 आणि खंड 2. लेखक श्री आदरणीय विजयराव देशमुख. गुजराती हायस्कूल नांदेड. सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थ्यांची आता प्रतापगड यात्रा म्हणजे दुर्गदर्शन यात्रा चालू होणार होती. श्री मनोज तळणीकर विद्या मॅडम यांच्या आयोजनातून आणि वेदांतजी तळणीकर यांच्या मार्गदर्शनाखाली ही सहल म्हणजेच दुर्गदर्शन यात्रा आता प्रतापगडकडे रवाना होणार होती. नांदेड पुणे एक्सप्रेसमध्ये सर्व विद्यार्थी आता पुण्याकडे येण्यासाठी रवाना होणार होते. वेळ होती रेल्वे स्टेशनवर येण्याची. त्यानंतर प्रत्येक विद्यार्थी आणि विद्यार्थ्यांना पालकांनी रेल्वे स्टेशनवर आपल्या रेल्वेमध्ये बसून देण्याचे सर्वांनी योगदान दिले. त्यापुढे आता ही यात्रा पुण्याकडे रवाना झाली आणि वाटेमध्ये येणारे सर्व प्रसंग आता आपण पाहणार आहोत आणि थेट पुण्यापर्यंत जाणार आहोत. चला तर सुरू करूयात आपला आजचा भाग 1, प्रतापगड दर्शन दुर्गयात्रा भाग 1.
हे हा हे ना हाई हा हाई. अरे दुश्मन असू दे, गनिम असू दे, किती बी हुशार. अरे असू दे की. अरे दुश्मन असू दे, गनिम असू दे, किती बी हुशार, शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार. शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार, लागना पार, लागना पार. अरे लागना पार, लागना पार. हे शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार. शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार. होरी होरी हो. अरे मग काय गड्या हो? त्यो बसला है ना गणित खाली, येडा मांडून आले खाली. अन मुघलांनी नजर वाकडी केली. मग राजाने काय केलं? काय केलं महाराज? राजांनी आता युगत मांडली. काय मांडली? अरे युगत मांडली. बघा बघा बघा. युगत मांडली राजांनी आता. युगत मांडली. शिवरायांनी युगत मांडली. महाराजांनी युगत मांडली. अशी ही युगत राजांनी मांडली. पंताची सुपारी राजाने धाडली. सिद्दीच्या खेम्यात गडबड झाली. पंताच्या खेम्यात.
शिवसोबत भेटायला सुलूक होणार हो, शिवसोबत भेटायला सुलूक होणार हो.
विद्यार्थ्यांना प्रवासामध्ये कुठलाही त्रास न होता आनंदमय प्रवास व्हावा म्हणून आयोजकांकडून त्यांच्यासाठी नाश्ता आणि कुल्फीचा असा मेवा ठेवला होता. विद्यार्थी आनंदाने हा प्रवास हा करत होते. आणि काय असेल बरं हा उद्देश, कशासाठी असेल ही सहल? तर छत्रपती शिवराय, आपले छत्रपती शिवाजी महाराज प्रत्येकापर्यंत पोहोचण्यासाठी हा प्रचार आणि प्रसार होत आहे. यामागचा हेतू काय असेल बरं, तुम्हाला काय वाटतं? माझ्या कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. ही सहल ज्या आयोजकांनी आयोजित केलेली आहे ते छत्रपती सेवा प्रतिष्ठान नागपूर, मनोजजी तळणीकर, विद्या मुळे मॅडम, वेदांतजी तळणीकर आणि शाळेचे शिक्षक बालाजी सर, चव्हाण सर हेही उपस्थित होते. पहाटे 4 वाजता आज नांदेड पुणे एक्सप्रेस लवकर पुण्यात पोहोचली होती आणि आमचा बसने प्रवास सुरू झाला.
छत्रपती शिवाजी महाराज की.
आता पाहता पाहता आमची बस पुणे सातारा रोडवरती पोहोचली होती. पुणे शहर आता 50 किलोमीटर लांब पडले होते. आता सर्वांना भूक लागली होती म्हणून आयोजकांनी आता आम्हाला नाश्त्याची सोय केली होती. भरपूर असा नाश्ता या मुलांना देण्यात आला. चहा, कॉफी याचे वाटप देखील करण्यात आले. त्याचबरोबर अनेक सहकार्यांनी मुलांसाठी खाऊचा मेवा पाठवला होता, त्याचाही आस्वाद या मुलांनी घेतला. आणि सर्व मुलांच्या चेहऱ्यावरती एकच आस होती की मी प्रतापगडावर कधी जाईन. आणि पुढचा प्रवास चालू झाला होता. पाहता पाहता आता आम्ही पाचगणी येथे पोहोचलो होतो. पारसी पॉईंट येथे पोहोचल्यानंतर आम्ही बस अशी रस्त्याच्या बाजूला पार्किंग केली आणि सर्व पॉईंट्स पाहण्यासाठी सर्व मुले उत्सुक होते आणि त्यांचे मार्गदर्शन श्री बालाजी सर आणि चव्हाण सर करत होते. त्याचबरोबर अश्विनीताई यांचेसुद्धा सहकार्य आपल्या नांदेडच्या गुजराती विद्यार्थ्यांना मिळाले.
अंकल शूटिंग घ्यायले, जरा हालचाल ठेवा.
त्यामुळे आता ग्रुप फोटो आणि ग्रुप व्हिडिओ घेण्याचे ठरले आणि सर्व असे रांगेत उभे राहिले होते. छानसा असा सगळ्यांचा फोटो वेदांतदादांनी घेतला. त्यांना एक मार्गदर्शन करत त्यांना माहिती दिली आणि छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हणत पुढील प्रवास चालू केला.
अरे जिंदाबाद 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 जिंदाबाद, हर हर.
वा. चला, काय दिसतंय तुम्हाला इथनं? कोणता डॅम आहे? करेक्ट. तर आता तुम्ही पहा, हे सगळा इथून महाराजांचा मुलूख आहे हा सगळा. सह्याद्रीच्या तटबंदी दिसते की नाही? आपण वाईतनं खालून आलो, आता वाई इथून दिसतं की नाही? आपण ऍक्च्युली तिकडून आलो, हे वाई नाही आहे.
चला, हात दाखवा, चला जरा, शूटिंग चालू आहे तुमची. हात दाखवा, चला, अंकल शूटिंग करायले.
Bye.
तुम्ही युट्यूबवर दिसणार.
Bye, Tata, see you.
दिसणार.
जशी उत्सुकता विद्यार्थ्यांमध्ये आहे तशीच पालकांमध्ये, आयोजकांमध्ये आणि शिक्षकांमध्ये देखील दिसली. काही वेळातच आम्ही माप्रो गार्डन येथे पोहोचलो. बस आमची पार्किंग केली आणि हळूहळू सर्व विद्यार्थी माप्रो गार्डन पाहण्यासाठी निघाले. आता आम्ही द्वारका हॉटेल महाबळेश्वर येथे पोहोचलो होतो. आयोजकांनी उत्तम सोय केली होती. त्याचबरोबर द्वारका हॉटेल यांच्या सहकार्याने देखील आम्हाला खूप मदत केली. फटाफट सर्व विद्यार्थी आता फ्रेश होण्यासाठी आपापल्या रूमकडे कूच केली आणि सगळ्यांना खूप भूक लागली होती. त्यामुळे सर्व विद्यार्थी फटाफट आवरून आयोजकांनी दिलेल्या रेस्टॉरंटकडे कूच करणार होते. आता काही क्षणातच सर्वजण एकत्र येऊन जेवण करून पुढील प्रवास चालू करणार होते. स्वतः बालाजी सर यांनी विद्यार्थ्यांना जेवण वाढण्याचे काम केले. त्याचबरोबर मनोजजी तळणीकर, चव्हाण सर यांनी देखील हातभार लावला. त्याचबरोबर जेवण देखील उच्च दर्जाचे अप्रतिम आणि पौष्टिक होते. त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांनी आनंदाने जेवणाचा आस्वाद घेतला. आयोजकांकडून विद्यार्थ्यांच्या जेवणाची विशेष दखल घेतली होती. जेवण स्वच्छ, हायजेनिक आणि पौष्टिक हवे ही सूचना त्यांनी हॉटेलला केलेली होती. वेदांत दादा, विजय चव्हाण सर, बालाजी सर, त्याचबरोबर अश्विनीताई यांनी विद्यार्थ्यांना उत्तम मार्गदर्शन करत जेवण प्रत्येकजण व्यवस्थित करतो आहे की नाही हे पाहणी केली. त्याचबरोबर प्रत्येकाला काय हवं नको हे बारकाईने आणि पर्सनली पाहत होते. सर्व विद्यार्थी आता जेवण करण्यात मग्न होते. आता आयोजकांकडून जेवणानंतर महाबळेश्वर दर्शन, महाबळेश्वर मंदिर, पंचगंगा उगम हे पाहण्याची आता संधी होती. महाबळेश्वर दर्शन करून आल्यानंतर द्वारका हॉटेलच्या परिसरामध्ये आता आमचा सांस्कृतिक कार्यक्रम होणार होता. आता सनसेटची देखील वेळ झाली होती. मुलांनी सनसेट पाहिला आणि आयोजकांनी आता पुढील कार्यक्रमाची रूपरेषा सुरू केली होती. बाकी पुढील भागात.
नमस्ते. आता आपण पाचगणी पारसी पॉईंट येथे आलो आहोत विद्यार्थ्यांसोबत आणि त्यांचे काही पाल्य आणि शिक्षक आहेत, तर त्यांना विचारूयात की आपली ट्रिप कशी वाटते.
खूपच छान चालू आहे ट्रिप. प्रत्येक नियोजन आणि प्रत्येक व्यवस्था मुलांच्या दृष्टिकोनातून लक्षात घेऊन खूप खूप छान केलेली आहे. मुलांना कुठे कसलाच त्रास होत नाही आहे. वेळेवर जेवण आहे, वेळेवर नाश्ता आहे आणि मुलं खूप म्हणजे खूप एन्जॉय करत आहेत.
Thank you. नमस्कार. आज आपल्यासोबत आहेत मंगेश बरबडे सर, तर त्यांना विचारूया की आपली योगीराज टूर्स अँड ट्रॅव्हल्सची सहल त्यांना कशी वाटली, आपलं नियोजन काय आहे, त्यांच्याशी बोलूया.
नमस्कार, मी मंगेश बरबडे. आम्ही नांदेडच्या गुजराती हायस्कूलच्या जवळपास 40 मुलांना घेऊन इथे आलेलो आहोत पुणेवरनं प्रतापगड दर्शनासाठी. आणि अत्यंत छान अशी पुण्याला आपले ट्रेन रेल्वे स्टेशनवरच बस आली होती, वेळेत बस आली होती, छान बस आहे. आणि आम्ही वेळेत निघून आता प्रतापगडवर साठी महाबळेश्वरला पोहोचतो आहोत. अतिशय उत्कृष्ट सोय आहे, बसही छान आहे, ड्रायव्हरही छान आहे, वेळेत सगळं शेड्यूल पूर्ण होत आहे. धन्यवाद.
धन्यवाद सर. तर नक्कीच आपणही बुक करू शकता योगीराज टूर्स अँड ट्रॅव्हल्स यांची कार आणि बसेस. 7620880080 या क्रमांकावरती कॉल करून कार आपली बुक करा आणि आपली सहल नियोजित करा. धन्यवाद.